नमस्कार मंडळी, आज आहे रविवार. नवऱ्याला म्हटलं आज कुठेतरी मला फिरायला घेऊन चला आणि माझा नवरा कुठं घेऊन आला माहिती आहे का?
मी माझे व्हिडिओ आणि दुपारचं ऊन. आता जवळपास दुपारचे ना 1 वाजलेला आहे. एवढ्या उन्हामध्ये मी आले व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि हा जो रोड आहे तो आहे आमच्या घरापासून डायरेक्ट येणारा टेंबलाई मंदिरकडे. तर इथे आहे टेंबलाईचं मंदिर. आज एवढं ट्रॅफिक नाही आहे रोडला, कारण की रविवार आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी सुट्टी असते. त्याच्यामुळं एवढ्या उन्हाचं ना शक्यतो कोण बाहेर पडायला बघत नाही माझ्यासारखे. आणि फायनली मी मंदिरच्या इथं पोचले.
हे जे मंदिर आहे त्र्यंबोली मंदिर आहे. त्र्यंबोली हे ॲक्च्युली प्रसिद्ध आहे आई महालक्ष्मीची छोटी बहीण म्हणून. आणि इथे यात्रा भरते ॲक्च्युली. दसऱ्याचा जो पिरियड असतो नवरात्रीचा, त्या नवरात्रीला पाचव्या मळ्याला इथं मोठी यात्रा असते. ॲक्च्युली प्रथा अशी आहे की हे जे मंदिर तुम्ही बघताय, या मंदिरात महालक्ष्मी पालखीतनं येते. तिथनं मंदिरातनं पालखी निघते आणि तो पालखी सोहळा बहिणीच्या भेटीला महालक्ष्मी आणि त्र्यंबोली देवीची भेट होते या पाचव्या माळ्याला. आणि ते कवाळ पंचमी पण म्हणतात त्या दिवसाला. ॲक्च्युली तिथे एक मुलगी असे, एक घराचा मान आहे, त्या घराण्यातली मुलगी असे कुमारिका, तिच्या डोक्यावर कवाळ ठेवून ते फोडलं जातं. आणि ते कवाळ इतकं पवित्र मानलं जातं आणि शुभ मानलं जातं की ते मिळवण्यासाठी प्रचंड गर्दी असते. त्याचा एक तुकडा जर मिळाला तर खूप शुभ मानला जातो, अशी प्रथा आहे कोल्हापूरमध्ये. आणि फार वर्षापासून ही प्रथा चालू आहे. दरवर्षी इथं त्या नवरात्रीमध्ये, नवरात्रीला पूर्ण 9 दिवस गर्दी असतेच आईच्या ह्याच्यात, पण त्या दिवशी कवाळ पंचमीला खूप मोठी यात्रा पण भरते. ते पाळणे वगैरे खूप लहान मुलांसाठी पण खूप एन्जॉय असतो तिथे, खूप मस्त वाटतं. आणि आता इथे डेव्हलपमेंट चालू आहे. या आईचा तुम्ही हे बघू शकता. मी बाहेरनंच थोडंसं शूटिंग केलेलं आहे. आतनं शूटिंग करणं देवळातनं योग्य नाही आहे. बाहेरच्या गाभाऱ्यातनं शूटिंग झूम करून केलेलं होतं. ही आईची मूर्ती आहे. ॲक्च्युली ही महालक्ष्मीची छोटी बहीण आहे त्र्यंबोली देवी, जी इसवी सन 1800मध्ये तिथनं तो भाग सोडून इथं येऊन वसलेली अशी आख्यायिका आहे. हा जो परिसर आहे आताचा सध्याला. आणि छान आजूबाजूला झाडं प्रचंड आहेत, मोठी मोठी आणि जुनी झाडं आहेत, वृक्ष आहेत ॲक्च्युली. आता वृक्षांची पडझड झालेली आहे, नवीन पालवी येईल वृक्षाला आता.
उन्हाळ्यात ना प्रत्येक ठिकाणी म्हणजे जंगल, मोठे मोठे जंगल असतात ना, तिथे हा असा परिसर बघायलाच मिळतो. कारण की हिरवगार झाड असतं पावसाळ्यामध्ये, त्याची पानं पुन्हा उन्हाळ्यामध्ये पडतात, पुन्हा हिरवगार, हे सिलसिला तर चालूच असतो. तर इथे ना हे सगळं वडाची झाडं वगैरे जास्त आहेत. वडाचीच म्हणतात ना, पारंब्या, हा त्या जास्त आहेत.
पारंब्या आहेत वडाच्या.
तर त्याच्यामुळं ना इथं थोडंसं ओस पडल्यासारखं दिसतंय ना. तर हा ना मंदिराच्या खालच्या बाजूला असणारं छोटंसं जंगलसारखंच भाग आहे. आता सगळीकडे म्हणजे इथं डेव्हलप चालू आहे, नवीन नवीन काम करतायत, बरंच काय काय चालू आहे. हे एवढं सगळं चालू असताना मी कधी आले नव्हते. मला वाटते तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल तो म्हणजे भक्ती आणि मी, आम्ही दोघीजणी आलो होतो ना त्यावेळेला. तेव्हा थोडंसं पावसाचे दिवस होते, त्यामुळे हिरवगार सगळं निसर्ग होता.
हे डेव्हलप वगैरे काही नव्हतं, त्याच्यामुळं छान वाटत होतं मंदिरचा आवारात. आणि आता सगळं थोडंसं एकदम कुठेतरी जंगलात पूर्ण गेल्यासारखं ना असं हे मंदिरचा आवारा दिसतोय तुम्हाला. आणि पूर्ण ना खाली हे जो रस्ता केलेला आहे ना तो सिमेंटचा रस्ता केल्यासारखं केलंय, खूप छान केलंय. स्वच्छता ठेवण्यासाठी पण बरं आहे आणि बाकीच्या दृष्टिकोनातून पण खूप सारा कव्हर केलेला आहे त्यांनी. आणि आता काम चालू आहे ते खालच्या बाजूला काम चालू आहे. हे बघा इकडे आज गर्दी पण नाही एवढी, उन्हाचा कडाकाच एवढा आहे की लोक उन्हाला घाबरून घरातून बाहेर पडत नसतील. आणि मीच फक्त शहाणी व्हिडिओसाठी घरातून बाहेर पडून एवढ्या उन्हातून व्हिडिओ करते, त्याच्यामुळे तुम्हाला सांगते लाईक तो बनता है. इकडे छोटी छोटी ना 2-3 मंदिर आहेत आजूबाजूनं. आज नवऱ्याला माझ्या की नाही जबरदस्ती घेऊन आले मी. आता नको म्हणत होते, संध्याकाळी बघूया. पुन्हा मग संध्याकाळी म्हटलं की आणि राहून जातं, मग रविवारचं प्लॅनिंग असं विस्कटून जातं. दर रविवारी कुठे ना कुठेतरी बाहेर जायचं हे आपलं ठरलेलंच आहे. जवळपास 2 ते 3 रविवार झालेत मी घरातून बाहेर गेले नाही. एवढं नवऱ्याचे पैसे वाचवले तरीसुद्धा मला म्हणतायत की चल कुठेतरी जाऊया आपण 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरानंतर, अंतरानंतर नाही, अंतरा एवढं 4-5 किलो अंतर असेल ना तेवढ्या आवारात कुठं जायचं असेल तिकडे जाऊया असं म्हणतात. उन्हाचं जास्त हे आहे त्याच्यामुळे.
किलोमीटर, किलो नव्हे,
किलोमीटर थोडंसं कन्फ्युजन झालं, कारण की मी दुसरं काहीतरी वाचत होते त्याच्यामध्ये ते बोलण्यात मिसमॅच झालं. आणि इथे ना काय आहे माहिती आहे का, ती दगडं 5 दगडं अशी लगोरी लावल्यासारखी लावतात. आणि मी ती प्रदक्षिणा घालत होते मंदिरला, तेव्हा मला इथे दिसलं ते 5 दगड एकामेकावर.
लगोरा नसतात त्या, संसार म्हणतात तो.
संसार म्हणतात काय?
हां, संसार ते ॲक्च्युली लावायची पद्धत असेल.
बर, अच्छा, मी संसार मांडला बाबा इथे मग 5 दगड लावून. तर
हे मंदिर जे दिसतं हे मंदिर आहे यमाई देवीचं. दोन मंदिर आहेत. एक मंदिर आत्ता बघितलं ते टेंबलाईचं होतं, त्र्यंबोली देवीचं. हे यमाई मंदिर आहे.
इथे तुम्हाला गूळ ऊसापासून तयार गूळ करून मिळेल. फक्त चित्र आहे, नाही तर तुम्ही म्हणाल हे आणि कुठं आहे नवीनच काहीतरी सांगतेस, पण इथेच फक्त चित्र आहे.
कोल्हापूरचं प्रतीक होतं ते आपल्या. कोल्हापुरात आमच्या ऊस खूप उत्पादन होतं, त्यामुळे ऊसाची शेती केली जाते आणि गूळ निर्मिती होते. त्यामुळे त्याचं प्रतिकत्व म्हणून ते ती बाई आणि तो पुरुष होता ज्यांच्या हातात ऊस होता, शेतकरी होते ते जोडपं, आणि ते गूळ दाखवला होता. हा मंदिराचा परिसर जो आहे, याच्या पाठीमागे एक मंदिर आहे, हे एक म्हसोबाचं मंदिर जे सर्वत्र असतंच. इथे चाडी वगैरे खूप चांगली होती, पण ती थोडीशी डेव्हलपमेंट इथे दुर्लक्ष झाल्यामुळे थोडंसं ते भकास पडलेलं आहे आता.
नमस्कार मंडळी, आज आहे रविवार. नवऱ्याला म्हटलं आज कुठेतरी मला फिरायला घेऊन चला आणि माझा नवरा कुठं घेऊन आला माहिती आहे का?
तर आम्ही ना सध्याला बाहेर कुठे नाही जात आहे, जवळपासच जातो. टेंबलाई मंदिरच्या इथे आलो आहे. बरेच दिवस झाले मला आणि थोडंसं डेव्हलप पण चालू आहे, तर बरेच दिवस झालं आले नव्हते. मग म्हटलं चला आता इथे जाऊन येऊया. एकच हिरवगार झाड दिसतंय, बाकीच्या सगळ्या झाडांची ना पानं ही निघून ना गळून पडलेत. बहुतेक नवीन त्याला पालवी पालजी काय येते ना ते येत असेल कदाचित, त्याच्यामुळे सगळं ना बघा कसलं वाळलं खडखडीत झालंय. तुम्हाला मोठा गणपती पण दाखवते. आणि आज तेच म्हटलं नवऱ्याला कुठंतरी जरासं लांब घेऊन चला, पण लांब कुठलं, चल हाकेच्या अंतरावरती घेऊन जातो तुला म्हणून घेऊन आलेत. तसं पण आज ना थोडंसं घरचं पण काम होतं, आज सगळी साफसफाई करायची होती. मग म्हटलं सकाळपासून आमचं तेच चाललं होतं आणि आत्ता असं दुपारचे 1 वाजलाय, 1 वाजलाय आणि म्हटलं जाऊन थोडंसं दर्शन पण घेऊ आणि थोडंसं गार पण घ्यायचं आहे, थोडंसं काय काय तरी, तर ते बघून येऊया म्हणून आम्ही नवरा बायको आले. हे बघा इकडे माझा नवरोबा, चेहरा क्या देखते हो. तर ना आयडियल दाजी कसं कसं
आयडियल त्याची त्यालाच जमतंय त्यामुळे.
<laughs> तर ना मिस्टरांचं म्हणणं आहे की मला मी जर व्हिडिओ असतोय ना त्या व्हिडिओमध्ये जास्त लोक लाईक करत नाही, जास्त लोक बघत नाही, असं ह्यांचं म्हणणं आहे, असंच ना हो? तर त्याच्यामुळं ना ते व्हिडिओमध्ये यायला नाही नाही म्हणतात. इकडे माझ्या मागे एक हत्ती आहे, थांबा एक मिनटं दाखवतो पुन्हा. गणपती पण मोठावाला गणपती आहे इकडे, आहे की नाही? हत्ती बरोबर आणि गणपती बरोबर फोटो पहिला काढून घेते.
हा पदपथ आहे ॲक्च्युली, इथं फिरण्यासाठी केलेला आहे. संध्याकाळी पण लोक येतात इथं जेवण खाऊन निवांत आपला लाईटिंगमध्ये फिरायला. पूर्ण असा राऊंड केलेला आहे, पेविंग ब्लॉकचा आहे, जिथं लोक संध्याकाळचे निवांत फिरतात. म्हणजे सहा बगीचा आहे, होता, खूप सुंदर होता बगीचा तिथे, तो मेंटेन ठेवलेला नाही आहे, पाण्याचा प्रॉब्लेम, थोडंसं दुर्लक्ष.
बगीचा आहे हा बगीचा. आता काहीच नाही.
आता सुरुवात करतायत कामाला, बघू आता काय डेव्हलपमेंट होते. दोन हत्ती तिथे, गणपती आहे खूप जुना, खूप जुनी मूर्ती आहे ती, मोठी आहे मूर्ती. दोन्ही साईडला त्याच्या हत्ती आहेत, हत्तीवर बसलेला माणूस आणि हा गणपती. हे पण खूप प्रसिद्ध होतं, लोक यायची बघायला इथे. आणि बगीच्यामुळे जास्त लोक येत होती, पण आता तो बगीचाच राहिलेला नाही आहे.
हिरवगार काय दिसतच नाही तिथे.
हिरवा नाही, फक्त भकास दिसतंय आता. मेंटेन ठेवलेलं नाही आहे. मेंटेन ठेवलं असं तर खूप चांगली जागा आहे, निवांत येऊन बसायला असं छान होतं ते.
आम्ही मध्ये आलो होतो ना भक्ती आणि मी, तेव्हा पण छान होतं, पण आता तरी बघितल्यावरती असं एकदम विचित्र वाटायला लागले माहिती आहे, बघायला कसं तरी वाटायला लागले.
दुपारची पण वेळ आणि झाडे नसल्यामुळे खूप हे वाटतं रे ते.
मी ना आज
आणि हे जे आता इथं बघाल तुम्ही, ह्या केजमध्ये ॲक्च्युली सगळ्याला प्रोटेक्शन केलेलं आहे. ह्याच्या साईडला तुम्हाला ग्रिलिंग दिसत आहे. ह्या ग्रिलिंगमध्ये ॲक्च्युली दुसरं तिसरं कोणी नसून आपल्या महाराष्ट्राची शान, मराठी माणसाचा स्वाभिमान, महाराष्ट्राची छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. वर भगवत लावलेला आहे आपल्या महाराष्ट्राचा. इथे खूप सुंदर असा शिवाजी महाराजांचा पुतळा, अर्ध पुतळा आहे आणि दोन सैनिक बाजूला उभे आहेत. केजमध्ये ॲक्च्युली त्याला प्रोटेक्शन म्हणून ते केज केलेलं आहे. हे आपले छत्रपती, महाराष्ट्राचा मान बिंदू, मराठी माणसाचा अभिमान, त्यांचा अर्ध पुतळा इथं तुम्ही पाहू शकता. महाराजांना वंदन आहे आणि वर त्याच्यावर भगवा आहे. महाराजांच्या वर तो भगवा झेंडाही तुम्ही बघू शकता. मेंटेनन्स थोडा कमी पडतो इथे. जर व्यवस्थितरित्या मेंटेन केलं गेलं तर खूप असं सुंदर प्रेक्षणीय स्थळ आहे.
टेंबलाई मंदिर. मी ना जवळपास तुम्हाला कोल्हापुरातील सर्व मंदिरं दाखवण्याचा प्रयत्न करते. अजून जर ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतं माहीत असेल ना, ते पण मला कमेंट करून सांगा, जे की मी अजून तिकडे गेलेली नाही आहे, तिथले व्हिडिओ बनवले नाही आहेत. तर असं कमेंट करून सांगितल्यानंतर मी नक्कीच जाऊन येईल. शक्यतो मी प्रयत्न करत असते प्रत्येक वेळी नवीन नवीन ठिकाणी जाऊन नवीन नवीन म्हणजे मंदिरं असू देत, नवीन नवीन ठिकाण असू दे, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर आत्ता ना थोडंसं माझं हितलं तरी आवरलेलं आहे आणि आपण आता ना इथून जाऊया. मी पुढे कुठे जाणार आहे ते पण तुम्हाला दाखवते, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की मला थोडंसं आज खरेदीला जायचं आहे. इथून झाल्यानंतर मी खरेदी करायला जाणार आहे. काय काय घेणार आहे, उन्हाळ्याच्याच काहीतरी गोष्टी अशा घेणार आहे जे की शरीरासाठी चांगले आहेत. तर ते काय घेणार आहे, कुठे घेणार आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पाहायलाच पाहिजेत ना. तर चलो आपण आता ना इथून जाऊया गाडीकडे. इथून एक मिनटं, हां या या लवकर या.
चला निघालो आम्ही आणि आलो आता मार्केटमध्ये. उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळ्यासाठी काकडी, वाळूक आमच्या इथं कोल्हापुरात म्हणतात त्याला,
छोटेवाले वाळू.
हां, जे असं वाकडं पण असतं ते. कोल्हापुरात ती पद्धत आहे वाळूक म्हणायची, काकडी म्हणतो आपण नॉर्मली त्याला.
आपण कुठल्या एरियामध्ये आलोय?
आम्ही होतो शाहूपुरी बागल चौक रोड होतो, तिथे असतात ते शेतकरी, सगळे शेतकरी आहे मावशी. ते मावशींची परमिशन घेतली अगोदर व्हिडिओ करायच्या आधी.
तर मी ना इथे काकडी घेतलेली आहे. 100 रुपये किलो ह्या पद्धतीनं काकडीचा रेट आहे. म्हणजे 120 रुपयाला मावशी देतात, पण त्यांनी माझ्यासाठी 20 रुपये कमी केलेले आहेत आणि 100 रुपये अशी किलोनं ना मी 1 किलो काकडी घेतली. त्याच्यातलीच एक काकडी खाऊन बघितली, छोटीवाली कशी असते.
कशी असते असं म्हटल्यानंतर तुम्ही म्हणाल कधी काय काकडी खाल्ली नाहीस का? तर नाही, छोटीशी वाली खाऊन बघितली. आणि नंतर मी आले इकडे अंजीर घ्यायला. अंजीर, द्राक्ष, चिकू वगैरे ह्या लाईनला होते, तर ते पण घेतले मी. ते अंजीर घेतलेत खास करून आत्ता मला लगेच खायचं होतं ना, त्याच्यामुळे अंजीर घेतले. ते मी सगळे तयार घेतले. सोनाटा द्राक्षे आहेत, त्यांचे रेट ना आता सध्याला हाय आहेत, कारण की एवढे मार्केटमध्ये ना अवेलेबल नाही आहेत. थोडीशी आत्ता सीझन चालू झालेला आहे, त्याच्यामुळे रेट जे आहेत ते फार जास्त आहेत.
चिकू पण आहेत, चिकूही घेतला होता.
पहिला हे घेऊया अगोदर आणि मग तिकडच्या बाजूला जाऊया. तर इकडे मी अंजीर घेतलेत आणि बोर आहे ना ते एक खाऊन बघते अगोदर कसं लागतं. तर उन्हाळ्यात जास्त करून फळं खाल्लेली बरी असतात, बाकीचं काय खाण्यापेक्षा. तर इकडे
बरं होतं, दर पण चांगला मिळाला.
चिकूचा दर आम्हाला चांगला मिळाला. चिकू मी खाऊन पण बघितला, गोड होते आणि त्याच्याबरोबर ना द्राक्ष ना थोडीशी आंबट होती, त्याच्यामुळे मी द्राक्ष जी घ्यायची कॅन्सल केलेली आहेत. आणि अंजीर, काकडी, चिकू आणि काय घेईन ते दाखवतेस तुम्हाला. तर हे एवढं घेतले, सगळे चिकू पण मी तयार घेतले, कारण की आज आहे रविवार, मुलं
टरबूज पण होती पण तयार नव्हती, ती छोटी दिसत होती आणि मला वाटत नव्हतं पिकलेली असेल ती म्हणून. मग अजून थोडासा वेळ आहे टरबूज यायला.
फळांचा सीझन चालू व्हायला बहुतेक ना वेळच आहे वाटतं. तर ना आता इथे ना थोडीशी आमच्याकडून चूक झाली, माझ्या नवरोबाचं ना कॅमेऱ्यावरती बोट आले, त्याच्यामुळे व्हिडिओ ना गेला. तर ह्याच्यामुळे ना म्हटलं असू देत, काही प्रॉब्लेम नाही.
थोडा अंधार झाला तिथे.
अंधारातला व्हिडिओ
आणि आता ह्याच्यातनं गुहेतनं बाहेर पडणार आहेत आपण. अशा प्रकारे चालत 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 आलेलो आहे आता.
हे ना प्रत्येक व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनवतोय माझा नवरोबा काही ना काहीतरी पराक्रम करतो.
नाही, असं मुद्दामून केलेलं आहे मी ते, एक वेगळं काहीतरी एडिटिंग.
तर मुद्दामून म्हणजे किती वेळासाठी करावं माणसानं ते. मी ना इथं बाकीची फळं घेतलेली आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहे कलिंगड खरेदी करण्यासाठी. तर बघूया कलिंगड किती रुपयाला मिळतं, कसं मिळतं, लाल भडक मिळतं की नाही ते. कारण की मी इथून ना ऑलरेडी कलिंगड ना काल घेऊन गेले होते. कलिंगड पण चांगलं होतं, खायला पण एकदम गोड होतं आणि एकदम ढिगारा आहे की नाही ते. डायरेक्ट शेतकऱ्याकडून आलेला माल आहे हा. किती होता हो ते, किती बोलले?
100 रुपये सांगितलेला, मोठं कलिंगड.
हां, तर हे ना कलिंगड इकडे मी एक म्हटलं त्यांना दाखवा तरी बघू अगोदर कापून. आणि मी हे ना कलिंगड जेव्हा जेव्हा आणते ना ते कलिंगड असं कापूनच वगैरे घेते, कारण की ते बरं पडते. घरी आल्यानंतर पुन्हा कट करा, त्याचं साल काढा, मग हां हे काय आपल्याला
कापाय पद्धत बघ त्याची व्यवस्थित, ते पूर्ण गर असा काढून देतो तो.
त्याच्यामुळे ना मी इथूनच घेते कलिंगड आणि ते बरं पडतं मला पूर्ण सोलून वगैरे. घरी गेले की कटकट कटकट केलं, डायरेक्ट मीठ लावलं आणि खाल्लं. तर अशा पद्धतीनं ना मग म्हटलं मी कलिंगड कट करून एक घेतलं आणि बाकीची मला एक दोन अजून कलिंगड घ्यायचे, ते आम्ही डायरेक्ट अशी विदाऊट कट करायच्या अगोदर घेणार आहे, कारण की मी आत्ता एक कट केलेला आहे ना, तेच फक्त खाणार आहे. आणि उद्यासाठी पण घेतलेत मी कलिंगड. तर ते बोलले की ते नको, एक ठेवा, त्यातलं छोटंवालं होतं ते, तर त्याच्यामुळे ना ते एक ठेवलं मी आणि हे दोन घेतलेले आहेत. तर तेच विचारत होते ते कट करून देऊ का म्हणून, तर नको बोलले, मी घरी जाऊन ट्राय करते तुमच्यासारखं. तर ते हे दोन कलिंगड घेतलेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचं आहे. तर चलो घर चलो.